नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत AgroSun Farmer YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की देशी दारू पिकावरती फवारणी योग्य आहे का अयोग्य आहे, किंवा फवारली पाहिजे किंवा नाही फवारली पाहिजे. तर आता याच्यावरती सायंटिफिक किंवा कृषी डिपार्टमेंट असेल किंवा विद्यापीठ असेल यांच्याकडून कोणताही त्या ठिकाणी शिफारस नाही की तुम्ही पिकावरती देशी दारू फवारा, तुम्हाला हे फायदे होतील ते. पण आपल्या शेतकऱ्यांचे आलेले अनुभव आहे, शेतकऱ्यांनी घेतलेल्या फवारण्या आहेत, त्याच्यातून तुम्हाला सांगतो आणि त्याचे अनुभव आहेत किंवा ते रिझल्ट आहेत ते अत्यंत उत्तम आहेत. तर आता बघायला गेलं तर पहिली गोष्ट म्हणजे अल्कोहोल जे आहे तर ते बघायला गेलं तर तीन प्रकारामध्ये येतं. पहिलं बघायला गेलं तर मिथॅनॉलमध्ये येतं, त्याच्यामध्ये एक टक्के कार्बन असतो आणि ते बघायला गेलं तर आपलं जे डिझेल पेट्रोल आपण वापरतो त्याच्यामध्ये ते त्या ठिकाणी येत असते. दुसरं असतं त्याच्यामध्ये इथॅनॉल असतं. तर इथॅनॉल आपण जे लोक दारू पितात म्हणजे देशी दारू असेल किंवा त्याच्यामध्ये इथॅनॉल त्या ठिकाणी येतं आणि ते दोन टक्के कार्बन त्याच्यामध्ये प्रमाण असतं. आणि त्याच्यामध्ये इथॅनॉलचं जर प्रमाण बघायला गेला तुम्ही तर पंचवीस टक्के काहीमध्ये असतं तर काही म्हणजे बेचाळीस टक्के असं दोन प्रमाणामध्ये इथॅनॉल येत असतं. कशामध्ये तर इथॅनॉल येत असतं त्या देशी दारूमध्ये. आणि तिसरं जे असतं ते आयसोप्रोपेनॉल म्हणून येतं. तर ते कशासाठी असतं तर जे आपण जंतू निर्जंतुकीकरणासाठी वापरतो, म्हणजे आपण आता कोरोना झाला मागच्या चार पाच वर्षामध्ये त्याच्यामध्ये आपण सॅनिटायझरसाठी वापरतो ते त्या ठिकाणी येत असतं, त्याच्यामध्ये तीन टक्के कार्बनचं प्रमाण असतं. मग आपण जी देशी दारू आहे तर ती देशी दारू आपण जर फवारणी केली तर आपल्याला त्याचे काय रिझल्ट मिळतात किंवा हे कधी फवारणी पाहिजे. तर बघायला गेलं तर एक चार पाच मुद्दा आहे त्याच्यामध्ये देशी दारू फवारणीमध्ये. तर पहिली गोष्ट जर तुम्ही बघायला गेलं तर देशी दारू कधी फवारावी तर जेव्हा आपलं पीक ताण अवस्थेमध्ये असतं तेव्हा जर तुम्ही देशी दारू फवारली तर त्याचे तुम्हाला चांगले त्या ठिकाणी रिझल्ट मिळत असतात. आता हे रिझल्ट का मिळतात तर पहिली गोष्ट म्हणजे आपलं झाडाचं कार्य करत असताना त्याच्यामध्ये स्टोमाटा आपण त्याला रंध्रे म्हणतो, तर ही त्या ठिकाणी पानामध्ये प्रत्येक पानामध्ये उपलब्ध असतात आणि ते प्रकाश संश्लेषणची क्रिया असेल किंवा सूर्यप्रकाश आत घेणे असेल, अन्न निर्मिती करणे असेल, अशी विविध त्यांची काम आहेत. तर बघायला गेलं तर ही जर रंध्रे जर काम करायला लागली चांगली झाडाची आपल्या पानामधली झाडांच्या, तर झाडांची वाढ असेल ती चांगली होत असते. दुसरी गोष्ट म्हणजे जर ही स्टोमाटाने जर चांगलं काम केलं तर त्याच्यामध्ये क्लोरोफिल आपण त्याला हरित अन्नद्रव्य म्हणतो, तर ती त्या ठिकाणी चांगली निर्मिती होते. आणि हरित अन्नद्रव्य जर चांगली निर्मिती झाली तर त्या ठिकाणी प्रकाश संश्लेषण क्रिया वाढते, झाडाची प्रकाश संश्लेषण क्रिया वाढल्यामुळे अन्न निर्मिती वाढते आणि अन्न निर्मिती वाढल्यामुळे त्या ठिकाणी झाडाचं उत्पादन असेल किंवा झाडाची वाढ असेल किंवा फुलांची वाढ असेल हे त्या ठिकाणी चांगले होण्यास मदत होत असते. आणि जे पिवळे पडलेलं झाड आहे ते त्या ठिकाणी काळोखी तुम्हाला दिसत असते. तर हे त्या ठिकाणी त्याचा फायदा आहे. तर मग हे वापरलं कधी पाहिजे तर जेव्हा आपल्याकडं पाणी कमी जास्त असतं तेव्हा जर वापरलं तर ते त्या ठिकाणी तुम्हाला चांगलं त्याची मदत होण्यास मदत होत असते. दुसरी गोष्ट म्हणजे काय आहे तर जेव्हा स्ट्रेसमध्ये झाड असतं तेव्हा तुम्ही वापरू शकताय. तिसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आपलं झाड फुलांच्या अवस्थेत असेल तेव्हा तुम्ही त्या ठिकाणी देशी दारू वापरू शकताय. फळपक्वतेच्या अवस्थेमध्ये देशी दारू तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकताय.
या अवस्थेमध्ये जर तुम्ही त्या ठिकाणी देशी दारू वापरली तर तुम्हाला त्याचे फायदे होतात. देशी दारू कधी वापरायची नाही किंवा जर वापरली तर काय तोटे होतील? जेव्हा टेम्परेचर जास्त असतं तेव्हा देशी दारू वापरली गेली नाही पाहिजे. म्हणजे बघायला गेलं तर तीस डिग्री सेल्सिअस म्हणजे आता फेब्रुवारीपासून ते मे जून पर्यंत तुम्ही अजिबात ते देशी दारू कोणत्याही पिकावरती फवारू नका. याने काय होतं, देशी दारू जर तुम्ही फवारली तर त्या ठिकाणी पिकामध्ये तापमान वाढाय वाढतं किंवा तापमान वाढल्यावर पिकावरती त्याचा दुष्परिणाम होत असतो. अजून दुसरी गोष्ट कधी वापरलं नाही पाहिजे तर जेव्हा पिकाची चांगली वाढ चालू आहे, सगळं व्यवस्थित चालू आहे, तर उगाच मग देशी दारू फवारली तर त्याचा त्या ठिकाणी तुम्हाला कोणताही फायदा होत नाही. देशी दारू प्रभावी कधी ठरते तर जेव्हा थंडी जास्त पडलेली असते आपल्या पिकामध्ये किंवा थंडीच्या वातावरणामध्ये थंडी जास्त जर लाट्या आल्या थंडीच्या किंवा लहरी आल्या तर तुम्ही जर पिकामध्ये फवारली तर तुम्हाला त्याचं चांगलं त्या ठिकाणी रिझल्ट मिळत असतात. कारण देशी दारू जर तुम्ही फवारली तर त्या ठिकाणी तापमान पिकामधलं वाढण्यास मदत होत असते आणि झाड जास्त थंडीच्या लहरीला त्या ठिकाणी जास्त प्रतिरोधक करतं आणि त्या ठिकाणी चांगलं तुम्हाला त्याची वाढ वगैरे दिसून येत असते. आता हे झालं की आता कोणत्या पिकामध्ये त्या ठिकाणी फवारणी घेतली पाहिजे तर बघायला गेलं तर तुमचा लाल कांदा असेल, पावसाळी कांदा असेल, ऊस असेल, तुमची मिरची असेल, तुमचं त्या ठिकाणी मेथी असेल, कोथिंबीर असेल, या पिकांमध्ये बऱ्यापैकी वापरला आहे, त्याचे रिझल्ट आहेत. बाकीच्या पिकांमध्ये अजून त्याचा प्रयोग त्या ठिकाणी झालेला नाही. बघायला गेलं तर तुम्ही कांद्यामध्ये सुरुवातीला जर तुम्ही लागण करत असाल जून जुलै म्हणजे पावसाळी आपण लाल कांदा लावतो तेव्हा, तर तेव्हा लागण करत असताना कांदा जी ट्रान्स म्हणजे आपण रोप लागण केल्यानंतर कांदा लगेच एक दहा ते पंधरा दिवसामध्ये पिळाव जात असतो कांदा, कारण त्या ठिकाणी पावसाचं वातावरण असतं आणि जास्त ह्युमिडिटी तयार झाली असते, त्यामुळे पिळाव कांदा जात असतो. तेव्हा जर तुम्ही ते देशी दारूची जर फवारणी केली तर तुम्हाला त्याचे अत्यंत चांगले रिझल्ट त्या ठिकाणी मिळत असतात. दुसरी गोष्ट म्हणजे आपण मिरचीमध्ये बघायला गेलं तर चुरमुडा त्याला रोग म्हणतो किंवा त्याला बोकड्या रोग म्हणतात, तर याच्यावरती जर तुम्ही फवारणी केली तर त्याचं त्या ठिकाणी चांगलं तुम्हाला नियंत्रण मिळत असते. ऊसामध्ये तुम्ही बघायला गेलं तर ऊसाच्या वाढीसाठी सुद्धा त्या ठिकाणी देशी दारू चांगली आहे. तुम्ही बघायला गेलं तर जिब्रेलिक ऍसिड ऐकलं असेल, त्याला आपण जीए म्हणतो. तुम्ही दुकानदाराकडे गेला असेल किंवा ज्यांनी वापरला असेल त्यांना माहिती आहे, जीए जर तुम्ही वापरत असाल तर जीए पाण्यामध्ये टाकलं तर त्या ठिकाणी अजिबात सुद्धा विरघळत नाही. जीए जर तुम्हाला विरघळवायचं असेल तर तुम्हाला एकतर देशी दारू किंवा सॉल्व्हंटच घ्यावं लागतं, त्याशिवाय जीए किंवा जिब्रेलिक ऍसिड आहे ते अजिबात विरघ विरघळत नाही. तर त्याच्यासाठी पण आपण देशी दारू वापरत असतोय. अशा अनेक देशी दारूचे फायदे आहेत आणि ते वापरल्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांना फायदा झालेला आहे. पण अजूनही विद्यापीठाची शिफारस असेल किंवा कृषी खाता असेल आपल्या यांच्याकडून कोणतीही त्या ठिकाणी शिफारस आलेली नाही. एक काळजी घ्यायची की तुम्ही त्या ठिकाणी ड्रिंचिंग अजिबात देशी दारूची करू नका, कारण ते जर केलं तर पीक त्या ठिकाणी स्ट्रेसमध्ये जाण्याची त्या ठिकाणी शक्यता जास्त आहे. हे त्या ठिकाणी टाळा. तुम्ही फक्त फवारण्या घ्या. आता फवारण्या किती मिलीनं त्या ठिकाणी प्रमाण किती असावं तर देशी दारूमध्ये बघायला गेलं तर तुम्हाला दोन टक्क्यामध्ये येत असते, एक पंचवीस टक्क्यामधले येत असते इथेनॉल आणि एक त्या ठिकाणी बेचाळीस टक्क्यामधले येत असेल. जर तुम्ही जर पंचवीस टक्क्यातलं घेत असाल तर एक तीन ते साडेतीन मिली एका लिटर पाण्यात जर प्रमाण घेतलं तर तुम्हाला त्याचे रिझल्ट मिळतात. जर बेचाळीस टक्क्यामधलं असेल तर दोन मिली प्रमाण एका लिटर पाण्यात जरी घेतलं तरी तुम्हाला त्याचे अत्यंत चांगले त्या ठिकाणी रिझल्ट मिळत असेल. तुम्हाला देशी दारूचे अजून जर रिझल्ट चांगले वाढवायचे असतील तर देशी दारूसोबत जर पीक सुरुवातीच्या काळामध्ये असेल तर त्या ठिकाणी तुम्ही वॉटर सोल्युबल असतात आपली एन पी के, ते जरी घेतली तरी तुम्हाला त्याचा चांगला त्या ठिकाणी रिझल्ट मिळू शकतो. किंवा जिब्रेलिक ऍसिड असेल, सिक्स बी ए असेल, आपलं बेंझिल ॲडेनिन असेल, हे जरी त्या ठिकाणी तुम्ही वापरलं तर तुम्हाला त्याचा अत्यंत चांगलं रिझल्ट मिळण्यास मदत होत असते. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आपलं त्या ठिकाणी फळाची फुलाची अवस्था येत असते किंवा फुलं निघण्यास चालू होत असते किंवा फुल सेटिंग होत असते तेव्हा जर तुम्ही त्याची जर फवारणी घेतली, पण ही फवारणी पावसाळा किंवा थंडीमध्ये चालू शकते, तेव्हा जर तुम्ही त्याची फवारणी घेतली तर झाडामध्ये त्या ठिकाणी टेम्परेचर किंवा तापमान वाढत असतं आणि हार्मोन्स जास्त निघून त्या ठिकाणी कळी निघण्यास मदत होत असते. हाही त्याचा त्याच्यामध्ये फायदा आहे. पण देशी दारू वापरत असताना तुम्ही उन्हाळ्यामध्ये अजिबात वापरू नका. वापरत असताना दोन सीझनमध्ये वापरा, एक तर पावसाळा असेल किंवा हिवाळ्यामध्ये सगळ्यात अत्यंत त्याचे चांगले रिझल्ट तुम्हाला दिसून येत असेल. तर कुठं जर पिवळेपणा वगैरे मेथीसारखा असेल किंवा त्या ठिकाणी कोथिंबिरीसारखा प्लॉट असेल, हा एक महिना किंवा सव्वा महिन्यामध्ये तुटून जा किंवा निघून जाणारे प्लॉट आहेत. याच्यामध्ये जर तुम्हाला कुठं पिवळेपणा किंवा थोडा हिरवापणा जर कमी दिसला, तुम्ही जर देशी दारूची फवारणी केली तुम्हाला अत्यंत त्याचे चांगले त्या ठिकाणी रिझल्ट मिळत असतात. हे कीटकनाशक म्हणून सुद्धा त्या ठिकाणी थोडंफार काम करतंय, कारण की त्या ठिकाणी कांद्यामधला पिळा रोग असेल किंवा मिरचीमधला रोग असेल, बोकड्या रोग असेल तर हे त्या ठिकाणी नियंत्रित करण्यासाठी त्याची त्या ठिकाणी मदत झालेली दिसून आलेली आहे. हे शेतकऱ्यांच्या अनुभवातून किंवा वापरल्यानंतर त्या ठिकाणी आलेले आहे. मी स्वतः ऊसामध्ये वापरला आहे आणि ऊसामध्ये मला त्याचे चांगले त्या ठिकाणी रिझल्ट आलेले आहेत. तरी पण अजून त्याला शिफारस किंवा विद्यापीठाची त्या ठिकाणी शिफारस नाही, त्याच्यामुळे वापरत असताना ही सांगितलेली तेवढी जरी काळजी घेतली तरी बऱ्यापैकी तुम्ही चांगले रिझल्ट तुम्हाला त्यातून मिळत असेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा किंवा तुम्ही याच्या आधी जर वापरला असेल तर तेही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. तसेच अजूनही आपल्या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ या चॅनलवरती बघायला मिळणार आहे. धन्यवाद.